शिवसेना फुटीला आज जवळपास एक वर्ष पूर्ण होत आलंय. एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत समर्थक चाळीस आमदार घेऊन भाजपसोबत हातमिळवणी करत मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि त्यानंतर ठाकरे गटाकडून म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून संपूर्ण महाराष्ट्रभरात डॅमेज कंट्रोलचे काम वेगाने सुरू झाले. या डॅमेज कंट्रोलचा एक भाग म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवर शिवसेना उपनेते आदेश बांदेकर यांनी आवाज कोणाचा या विशेष पॉडकास्टचे आयोजन केले. या पॉडकास्टच्या माध्यमातून ठाकरेंसोबत राहिलेले आमदार, खासदार यांच्या मुलाखती तसेच बंडावेळीस काय घडले याची माहिती प्रदर्शित करण्यात आली. आता त्यानंतर या चॅनलच्या माध्यमातून ठाकरे गटाचे खासदार तसेच सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी थेट उद्धव ठाकरे यांचीच मुलाखत घेतली आहे. ही मुलाखत दोन भागांमध्ये प्रदर्शित होणार असून बुधवारी सव्वीस जुलैला पहिला भाग तर गुरुवारी सत्तावीस जुलैला दुसरा भाग येणार आहे. सध्या या मुलाखतीचा टीजर सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून नागरिकांची यावर संमिश्र प्रतिक्रिया येत आहे. या मुलाखतीत उद्धव ठाकरे काय बोलणार, कोणता खुलासा करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पहा नेमका कसा आहे हा टीझर.
वर्षभरापूर्वी अशाच मुसळधार पावसामध्ये तुमच्या नेतृत्वाखालचं सरकार वाहून गेलं.
वाहून नव्हतं गेलं, खेकड्याने धरण फोडलेलं.
ते असं म्हणतायत देवेंद्र फडणवीस की उद्धव ठाकरेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला.
मग राष्ट्रवादीने काय खुपसलं होतं की जेणेकरून तुम्ही राष्ट्रवादी तोडली? रोज उठसूट दिल्लीला मुजरा मार ही आपली संस्कृती नाहीये. निवडणूक आयोगात काय शिवसेनेची आत्या नाही लागत की कानात येऊन नाव सांगितलं.
लोकशाही वाचवणार कशी?
लोकशाही साधा माणूस वाचवणार. बाबरीच्या वेळेला जबाबदारी घ्यायला तयार नव्हतात, राम मंदिराचा निर्णय तुम्ही घेतला नाहीत, मग राम मंदिराचं श्रेय कसं घेऊ शकता? देशावरती जो प्रेम करतो, देशासाठी जो मरायला तयार आहे तो हिंदू. माझा देश माझा परिवार आहे, हे माझं हिंदुत्व आहे. आज माझ्या विरुद्ध अख्खा भाजप आहे, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती का वाटते? उद्धव ठाकरे एकटा व्यक्ती नाहीये, उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेबांचे विचार आहेत. आणि मला संपवण्यात तुम्हाला आनंद मिळत असेल ना, संपवा, बघू ना मग माझ्या वडिलांचे आशीर्वाद, माझ्या जनतेची सगळी साथ सोबत आणि तुमची ताकद.